नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्य शासन आणि भारतीय गुणवत्ता परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आलेल्या कार्यालयीन मूल्यमापन 100 दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत परभणी उपविभागीय अधिकारी कार्यालयाने छत्रपती संभाजीनगर विभागातून तृतीय क्रमांक पटकावला. या मोहिमेअंतर्गत शासकीय कार्यालयांचे कामकाज, कार्यक्षमता, पारदर्शकता, जनतेशी संवाद साधणे, नागरिकांना वेळेवर सेवा देणे आदी विविध घटकांचा आधारित मूल्यांकन करण्यात आलं. उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कामकाजात गुणात्मक सुधारणा घडवून आणली आहे. योग्य नियोजन, कर्मचाऱ्यांचं परिश्रम यामुळे हे यश मिळाल्याचं उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी स्पष्ट केलं. राज्यभरातील सर्व क्षेत्रीय कार्यालयांचं मूल्यमापन करण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने 100 दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम हा राबविण्यात आला. छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व उपविभागीय अधिकारी कार्यालयापैकी सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या 3 उपविभागीय अधिकारी कार्यालयाची निवड करण्यात आली होती. यामध्ये अंतिम परभणी उपविभागीय अधिकारी कार्यालयाने तृतीय क्रमांक पटकावला. ई प्रशासन, पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा, स्वच्छता, अनावश्यक कार्यालयीन कागदपत्रांची विल्हेवाट, कार्यालयीन सोयी आणि सुविधा, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि आधुनिक सार्वजनिक तक्रार निवारण प्रणाली यासारख्या अनेक क्षेत्रांमध्ये सुधारणा केल्यामुळे परभणी उपविभागीय अधिकारी कार्यालय यांना हे यश प्राप्त झालं आहे. या यशाचं श्रेय परभणी उपविभागीय आणि तहसील कार्यालयातील प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं आहे. वेळोवेळी जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी यांचं मार्गदर्शन आणि तहसीलदार यांचं सहकार्य लाभलं आहे. लोकाभिमुख, गतिमान, पारदर्शक प्रशासन तयार करण्यासाठी त्या 100 दिवसामध्ये विशेष प्रयत्न करण्यात आले. यापुढेही असेच काम अविरत सुरू राहील. नागरिकांना मिळणाऱ्या शासकीय सेवांची गुणवत्ता वाढीसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालय परभणी सदैव प्रयत्नशील राहील, असं उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी स्पष्ट केलं. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर थेट पाकिस्तानात जाऊन भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला सळो की पळो करून सोडल्याचा जल्लोष तिरंगा रॅलीतून साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक 19 मे रोजी सेलूकरांनी आपला प्रतिसाद देत सहभाग या रॅलीमध्ये नोंदवला. सकाळी 9:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास माजी सैनिकांनी पुष्पहार अर्पण करून तिरंगा रॅलीस सुरुवात केली. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तिरंगा रॅली गोविंद बाबा चौक, जवाहर रोड, क्रांती चौक, नूतन रोड तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तिरंगी रॅली हुतात्मा स्मारक परिसरात आल्यानंतर या रॅलीचा समारोप करण्यात आला. या तिरंगा रॅलीत माजी आमदार हरिभाऊ लहाने, माजी सैनिक captain JP Sharma, lieutenant Ramesh Kakade, major Raosaheb Sakhare, Subedar Yashwant Sawant, Subedar Shivaji Bendre, Surendra Rodge, Subedar Suryabhan Pawar, Laxman Shire, Kishan Jadhav यांच्यासह पदाधिकारी, त्याचप्रमाणे शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना पक्षाच्या परभणी लोकसभा प्रमुखपदी राजू उर्फ धैर्यशील कापसे पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी कापसे यांचे या निवडीबद्दल अभिनंदन केले आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण आपण सक्रियपणे प्रचार आणि प्रसार कराल, तसेच शिवसेना पक्षवाढीसाठी सर्वांना सोबत घेऊन कार्य कराल, असा विश्वास पक्षाच्या वतीने व्यक्त करण्यात आला आहे. शिवसेना सचिव संजय पुष्पलता भाऊराव मोरे यांनी नियुक्तीचे पत्र कापसे पाटील यांना दिले. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आला असता त्यांनी राजू कापसे यांचे निवडीबद्दल अभिनंदन करून पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. परभणीतील वृक्षमित्र तथा मंडळ कृषी अधिकारी कैलास गायकवाड यांनी लोकसहभागातून आजपर्यंत हजारो वृक्ष लागवड आणि संवर्धन केलं आहे. याचाच एक भाग म्हणून गायकवाड यांनी यावर्षी शहरातील विहार, मंदिर, मस्जिद, शाळा, महाविद्यालय अशा विविध ठिकाणी लोकसहभागातून विविध प्रकारची 10,000 वृक्ष लागवड आणि संवर्धन करण्याचा संकल्प केला असून त्याची सुरुवात तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीदिनी शहरातील पार्वतीनगर येथील पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या मोकळ्या जागेत बोधिवृक्ष लागवड करून करण्यात आली. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव, प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, प्राध्यापक कीर्तिकुमार मोरे, प्राध्यापक रमेश रणवीर, डॉक्टर सुनील तुरुकमाने, पंकज खेडकर, दिलीप मालसमिंदर, संदीप रणवीर, राजरत्न शिरडकर, सुरेंद्र भालेराव, JV Modke, Siddharth Gaikwad, Amol Dhadve, Amol Sonkamble, Samadhan Munwar, Deepak Hanwate Alne आदी प्रतिष्ठित नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.